Hello, नमस्ते, मी चैत्रा स्वागत करते तुमचं Chaitra Patil Reddy या चॅनलमध्ये. सो आता सगळ्यांच्याच घरी बाप्पा आलेले आहेत, त्यामुळे सगळे खूप खुश असतील आणि सगळ्यांच्याच घरी आनंदमय वातावरण असेल. सो आत्ताच मी पूजा वगैरे केली, तर मी तुम्हाला गणपती दाखवते आमचा. हा आमचा बाप्पा आहे, छोटूसा आहे, खूप सुंदर आहे. शार्वीसुद्धा ना खूप छान आता बाप्पाला ना सारखं पाहत असते येऊन इथे आणि सारखं म्हणते बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, तिला एवढंच येतं बोलता. सो आता सगळीकडे गणपती, आता गौरीची तयारीसुद्धा सगळीकडे होईल. आमच्या इकडे गौरी नसतात, त्यामुळे गौरीचं मला एवढं जास्त माहीत नाही किंवा अनुभव नाही आहे, पण बाकींच्याकडे मी बघत असते तर खूप सुंदर सुंदर गौरी वगैरे बनवतात. तर ओ राजा थांब जरा 2च मिनटं. शारीला ना मी बोलत असताना तिला मध्ये मध्ये करायचं असतं. बोल ना बा, बोल ना. शिरा शिरा खा ना, सगळं संपव ना ते. नकोय तुला आईस्क्रीम? आता सकाळ सकाळी आईस्क्रीम खाणार आहेस? <laughs> तिला ना जे जे पदार्थ माहिती आहेत ते सगळ्यांची नावं घेते ती कंटिन्युअसली ओळीने. चॉकलेटमध्ये, जेम्समध्ये, आईस्क्रीम हे सर्व नावं घेत असते. सो सगळ्यांच्या घरी सगळे घरी आले असतील सुट्टी घेऊन गणपतीसाठी स्पेशल, कारण आम्हीसुद्धा लहान होतो त्यावेळेस ना घरी मामा वगैरे यायचे गणपतीच्या वेळेस. आणि खात आहे <laughs> मग ते शिराची प्लेट कुठे आहे, तू कुठे आहेस? हां, <laughs> तिचं आता पोट भरलं आहे त्यामुळे तशी करते ती. बोल ना राजा. शिरा खाल्ला ना तू? खाना कंप्लीट आता. बाप्पाने खाल्ला सगळा शिरा? बाप्पाने खाल्ला शिरा सगळा. हे बघ, बाप्पा खाल्ला शिरा, आता तूच खायचं बाकी, तेवढं संपव ना बा. बाप्पा खाल्लाय ग. हे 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 वाकडं कोणाला दाखवतेस तू? कोणाला दाखवतेस वाकडं मला? हां, स्कूलला असायचं ना त्यावेळेस ना शाळेतसुद्धा गणपती बसायचे, अजूनही बसत असतील, पण त्यावेळेस ना एक वेगळीच मजा असायची. घरी गणपती बसून परत शाळेला जायचं, शाळेत पण गणपती बसायचे आणि सगळीकडे असं मस्त आनंदमय वातावरण झालेलं असतं. आणि काहीजण जे फक्त दोघंच असतात आजी आजोबा, त्यांच्या घरी मग मुलं सगळे गणपतीला एकत्र येतात. म्हणजे लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत सगळेजण ज्या कोणत्या सणाची वाट पाहत असतील तर ते म्हणजे फक्त आणि फक्त गणेशोत्सव. तर खूप आनंदमय वातावरण असतं सगळीकडे खरंच, आणि खूप छानसुद्धा वाटतं. देव आहे असं म्हणतात ना, जो स्पेशल असतो तो माझा गणपतीच आहे. सो खूप मी मानते लहानपणापासून, खूप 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 मानते गणपतीला. मी कुठेही असले ना, मी जेव्हा कॉलेजला होते वगैरे शिकायला, तरीसुद्धा माझ्याकडे गणपतीचा फोटो किंवा मूर्ती असायची सोबत, किंवा आम्ही मग मी आणि आरती कॉलेजला असताना आम्ही राहायचो ना, त्यावेळेससुद्धा आम्ही रूममध्ये गणपती वगैरे छान म्हणजे छोटीशी का होईना पण मूर्ती किंवा फोटो असायचा आमच्यासोबत. तर खूप श्रद्धा आहे माझी देवावरती खरंच आणि खूप छानसुद्धा आठवणी आहेत. आणि मला गणपती आले ना काही करू काही नाही असं वाटतं. तर मी सुरुवातीला ना खरं सांगते, जे केळीच्या पानावरती असे 21 पदार्थ वगैरे सगळं मी केलेलं. हे 2 वर्ष मी कंटिन्यू केलं. लास्ट टाईम मी करू शकले नाही कारण मी आजारी होते म्हणून. सो बघूया यावर्षी मी प्रयत्न करेन करता येईल का, कारण एकटी करायचं असतं आणि आता शार्वी ना तिला कळायला लागलं ना, त्यामुळे ती जास्त दंगा करते किंवा कधी कधी काहीच करू देत नाही असं होतं. सो बघू, मी प्रयत्न करते काय होतं आहे का ह्यावर्षी मला करायचं जमेल की नाही, पण I hope होईल कारण गणपती बाप्पा आहे सोबत. सो खूप छान पद्धतीने साजरा करायची इच्छा होते, दरवर्षी काहीतरी वेगळं करायची इच्छा होते आणि खूप छान छान आठवणी आहेत लहानपणापासून. मला वाटतं ना गावाकडे असलं की छान, म्हणजे कसं हराळी आगाड आणायला सकाळ संध्याकाळी चला शेतामध्ये, मग मुली मुली मिळून जायचं आहे, चला गं चला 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 आणायचं आहे, मग त्याच्यात तो एक वेगळाच आनंद होता खरं ॲक्च्युली. आणि आता कसं आपण जातो मार्केटमध्ये आणि मग घेऊन येतो हराळी आणि आगाडा वगैरे. हराळी म्हणजेच दुर्वा, आम्ही तिकडे हराळीला सॉरी दुर्वाला हराळी असं म्हणतो. सो खूप छान वाटतं आणि तुमच्याकडे सुद्धा गणपती बसले असतील. आणि मला मोदक करायचे आहेत. मोदक मेन म्हणजे मला ना उकडीचे मोदक जे तांदळाच्या पिठाचे करतात ना त्याच्यापेक्षा मला जे आपण नेहमी रेग्युलर जे गव्हाच्या पिठामध्ये करतो ना ते खूप आवडतात, कारण चविष्ट होतात एकदम मस्त. सो ट्राय करेन मी की गव्हाच्या पिठाचं करेन, मला आवडतं सुद्धा ते. तर आणि शार्वीला सुद्धा मोदक आवडतात खूप छान. सो आज किंवा उद्या करेन मी ट्राय नक्की. आज मी नाही करू शकणार पण उद्या नक्की करेन. तुम्हाला रेसिपीसुद्धा दाखवेन मी. हां बोल ना बाळा. झोपायचे आता? नाही नाही <laughs> काही तिला मम्माला बोलवायचं कारण काय नसतं, फक्त म्हणायचं मला झोपायचे, पडशील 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 पडशील. सो काल आमचा खरंच खूप छान दिवस गेला. काल खूप ना उशीर झाला त्यामुळे मी व्हिडिओ करू शकले नाही. म्हटलं आज पूजा वगैरे करून छान व्हिडिओ करूया, मस्त वाटतंय. तर माझे व्हिडिओ आवडत असतील ना नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा.